कणकवली देवगड वैभव विधानसभा मतदारसंघामध्ये देवगड तालुक्यामध्ये नितेश राणे यांना किती मताधिक्य मिळणार आणि किती मताधिक्य कुठला मतदारसंघ मिळवून देणार ह्याच्यामध्ये सध्या बघितलं आपण तर स्पर्धा सुरू आहे. आपल्यासोबत माजी जिप सदस्य आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कणकवली विधानसभा मतदारसंघाच्या कणकवली विधानसभेच्या सदस्या सावी लोके आहेत. सावीजी, काय सांगाल, देवगड तालुक्याचा विचार केला असता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये किती लाभार्थी आहेत आणि त्याचा कसा फायदा आमदार नितेश राणे यांना होईल?
माझी लाडकी बहीण लाभार्थीमध्ये देवगड जवळजवळ 31 ते 32 हजारापर्यंत आम्ही लाभार्थी आमच्याकडे झालेले आहेत. आम्ही सगळ्यांनी म्हणजे मुख्य म्हणजे नितेश राणे साहेबांच्या प्रयत्नामुळे हे खूप जास्त झालेले आहेत लाभार्थी. आणि मताधिक्याचं म्हणाल तर लोकसभेला जे होतं 42,000 जे साहेबांना मताधिक्य होतं त्याच्यापेक्षा नक्कीच आम्ही 25% तरी वाढवणार त्याच्यात.
काय वाटतंय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यासाठी त्याचे लाभार्थ्यांपर्यंत त्याची माहिती पोचवणं आणि लाभार्थ्यांचे फॉर्म भरून घेणं, त्यांचं रजिस्ट्रेशन करणं ही फार मोठी खरं म्हणजे लेंदी प्रोसेस होती आणि पिरियड जो होता तो अत्यंत शॉर्ट होता. त्याचं नियोजन कसं केलं होतं आणि आमदार साहेबांची साथ तुम्हाला या निमित्तानं कशी मिळाली होती?
लाडकी बहीणचे फॉर्म भरायचं नियोजन होतं ते आम्ही पहिलं म्हणजे इथे आमदार कार्यालयातनं सुरू केलेलं आहे कॅम्प लावून. त्याच्यानंतर आम्ही स्वतः प्रत्येक गावात गेलो, तिथे महिला मेळावे घेतलेत, त्यांच्याकडे आम्ही सगळ्या माहिती दिली आणि त्याच्यानंतर अंगणवाडी सेविकांनी पण आम्हाला ह्याच्यात खूप चांगली मदत केलेली आहे. आणि त्यामुळे हे आणि प्रत्येक ग्रामपंचायतचा पण त्याच्यात चांगला सहभाग आहे आणि वेळोवेळी नितेश राणे साहेबांच्या मार्गदर्शनामुळे ती खूप चांगली राबवली गेलेली आहे.
खरं म्हणजे प्रशासनाची साथ महत्त्वाची होती, त्यासाठी मोटिवेशन फार महत्त्वाचं लागतं आणि ते मोटिवेशन तुम्हाला आमदार साहेबांनी कशा पद्धतीने दिलं होतं? जसं बघितलं आपण, त्यांनी आढावा बैठका घेतल्या असतील, काही बक्षीस योजना पण त्यांनी राबवली होती, त्याबद्दल काय सांगाल?
जी ग्रामपंचायत, जो गाव जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळवून देईल त्यांच्यासाठी 25 लाखाचा विकास निधी पहिलं बक्षीस साहेबांनी जाहीर केलेलं होतं. दुसरं 15 लाखाचं विकास निधी आणि तिसऱ्या नंबरला जो कोण असेल त्याला 10 लाखाचा विकास निधी.
काय फरक पडला याच्यामुळे?
नक्कीच ह्याच्यामुळे मला तर वाटतं अगदी 100, काही गावात 100% लाभार्थी आहेत याचे आणि झालेत, ते करून घेतलेत. ग्रामपंचायत म्हणा किंवा त्या त्या ग्रामपंचायती त्या त्या तिकडच्या पदाधिकाऱ्यांनी ते सगळं केलेलं आहे.
शेवटचा प्रश्न, देवगड तालुक्यामध्ये ह्या लाडक्या बहिणी आपल्या लाडक्या भावाला कशा पद्धतीने मतदान करतील, काय वाटतं?
उत्स्फूर्तपणे अगदी म्हणजे आत्तापर्यंत कधीच झालं नसेल असं मतदान, विक्रमादित्य मतं साहेबांना मिळतील देवगडमधून.
तर ह्या होत्या सावी लोके. यांनी म्हटलेलं आहे की देवगड तालुक्यातील समस्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी या आपल्या लाडक्या भाऊ नितेश राणे यांना भरभरून मतदान करतील आणि मोठ्या मताधिक्याने त्यांना विजयी करतील. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधू news, देवगड.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.